माणदेश न्यूजच्या बातमीचा इफेक्ट. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. कोरेगाव महावितरण कंपनीचे अधिकारी बाजारपेठ कोरेगाव येथे महावितरण कंपनीचे लाईट पोलच्या शिफ्टिंगचे काम सुरू करण्यात येणार असून सदरच्या कामाच्या ठिकाणी पोलची पाहणी महावितरणच्या अधिकाऱ्यांनी केली असता नागरिकांना कोणताही त्रास व कोणाच्याही रस्त्याच्या दोन्ही बाजूला विद्युत पुरवठा वाहिनीचा त्रास होणार नाही याची दक्षता घेणार असून रस्त्याच्या मधोमध सेंटरमधून वायर नेले जाईल असे आश्वासन महावितरणच्या जबाबदार अधिकाऱ्यांनी दिले. रस्त्याच्या मधोमध विद्युत वाहक वायर टाकणार असून कोणालाही यापासून जीवित व वित्तहानी होणार नाही याची दक्षता घेतली जाईल असे आश्वासन महावितरणच्या जबाबदार अधिकाऱ्यांनी दिले व रस्त्याच्या मधोमध सेंटरला वायर येईल, कोणालाही दोन्ही बाजूच्या नागरिकांना याचा त्रास होणार नाही याची खबरदारी व दक्षता घेतली जाईल, अन्यथा विद्युत पुरवठा शिफ्टिंगचे काम करण्यात येणार नाही आहे, त्याच जाग्यावर राहील असे आमच्या सूत्रांशी बोलताना सांगितले. यामुळे परिसरातील नागरिकांना मोठा दिलासा मिळाला असून सर्व नागरिक माणदेश न्यूजसह महावितरणच्या अधिकाऱ्यांचे आभार मानत आहेत. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. सर्वसामान्यांचा आवाज बुलंद करण्यासाठी आपल्या माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असल्यास जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा व आपले म्हणणे सुद्धा कमेंट करून मांडा. पुन्हा भेटणार आहोत अशाच एका नवीन ठिकाणी नवीन व्हिडिओसह. मित्रांनो, मी माणदेश न्यूजसाठी संपादक केशव जाधव, माणदेश न्यूज, कोरेगाव. पाहूयात व्हिडिओ.
चांगलं होतं होऊ द्या की, पण आम्हाला वायरी नको घराला.
गटरचं चेंबर इकडनं गेलेले, ही लाईन आहे. हे दगड आहे का नाही दगड, ज्या दिवशी त्यांनी काम केलेलं आहे तो पण आलेला आहे.
हा जो हे का नाही दगड मोठा, तिथे जर घेतला तर चालू शकतो. कोरेगावात सगळीकडे ही अडचण आहे.
नाही, पण इथं नाही हो, अर्बन मध्ये कुठे जातो हा प्रॉब्लेम आहे. 5 फूटचं आपण काय करू, 5 फूटचं ब्रॅकेट टाकूया पुढे.
बर.
तिथे एक टाकू ब्रॅकेट.
हा, फक्त सर मला काय म्हणणं आहे, वायर फक्त घराजवळ नाही, आता ह्या लेवलला वायर पाहिजे सेंटरला.
तिथं पण तिथं ब्रॅकेट टाकलं ना तर इकडच्या घरावर हँडी लक्षात आलं तुझ्या? मापती पण बदलेल ना.
हा. ओ या.
मग तुमचा प्रॉब्लेम आला असता, बरोबर आहे.
मला हा या लेवलला फक्त वायर पाहिजे. आत्ता प्रॉब्लेम येणारच साहेब. तर मागचा पण पोलला सेफ्टिंग करून पुढे घ्यायला लागेल तो मागचा बी पोल.
कुठला? तो रोडवर येईल.
नाहीतर मग क्रॉस कनेक्शन घ्यायचं, मग सरळ त्या पोलवर ह्या पोलला कनेक्शन द्यायचं ह्या समोरच्या.
ते त्या माडीवर जाईल ना.
क्रॉस होत आहे ना थोडंसं पोल, इथं एक पोल टाकला मध्ये क्रॉसला तर.
तिथं कोण टाकून देणार जागा? तिथं इकडं इकडं कोण घेता येणार का? त्यांची माडी पुढं आहे.
हा.
माडी पुढं आहे ना ती, त्या माडीच्या जवळ वायरी गेल्यात ना.
हा.
आमच्या प्रभागावर पाच प्रभाग, चर्चेचा प्रभाग. मी काय म्हणतो, माझा त्या दिवशी वायरमॅन होता, सांगा साहेबांना काय काय झालं, आपण पोल इकडं का
हो, राहुल ते एक स्पॉट घेतला तुम्ही.
अहो, राहुलने घेतला म्हणजे का ते राजू विचारायला पाहिजे ना.
मग झालं काय पण आता?
त्यांचं काय म्हणणं आहे, हा पोल इकडे आहे, ह्यांच्या सगळ्या घराला लागणार.
अरे येणारच ना, हा पोल इथे घेतले, त्यांची ती बिल्डिंगला लागून येणार ना लाईन.
कुठल्या?
ठीक आहे, समोरची ही पुढे गेलेली लाईन.
हो, पण तिथं ब्रॅकेट वाढवायचा असा विषय झाला होता.
अहो तिथं ब्रॅकेट आला तर तिकडं माडी लागणार.
कुठल्या?
मागची माडी बघा.
नाही नाही, ह्याच फक्त पोलोला ब्रॅकेट वाढवायचे.
अरे ह्या ब्रॅकेट वारी तिकडे जाणार ना पलीकडं.
आणि तो त्या दिवशी राहुलचा विषय असा होता की बंच केबल घ्यायची. तुम्ही माझ्या परस्पर त्याला विचारा.
अरे इकडे घेणार आहे का बंच केबल?
कुठं आता ते कुठे घ्यायचा आहे तो विषय मला माहित नाही का.
इकडे कसं घेणार तो? अरे इथून एक गाळा बंच कंडक्टर आपण टाकलेला आहे.
हा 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 धरलाय आणि इकडचा पण पकडला होता त्यानं, तो पण म्हणतो इकडचं पण घ्यायचा, हा पण घ्यायचा म्हणतो.
म्हणजे ह्याची तो नाही पकडला बंच कंडक्टर नाही.
त्यानं त्या दिवशी लोखंडेला सांगितलं होतं.
हे बघा, त्याच्यामध्ये आम्ही एस्टिमेटमध्ये काय केलंय, इकडून इथपर्यंत घेतला, इथं त्या सागरच्या बिल्डिंगच्या जवळ जातो म्हणून इथे एक गाळा बंद करा.
हा हो
तुम्ही होता ना एस्टिमेट बनवताना, मग एक गाळा बंच कंडक्टर घेतलाय.
हा, ते माहिती आहे मला. पण परत त्या दिवशी जो लोखंडे जो कॉन्ट्रॅक्टर आहे, काम करणार आहे का नाही, तो तो आला होता विषय.
एक काम बघा, तसं करायचं असेल तर हा एक आणि दोन गाडी बंच कंडक्टर घ्यायला लागेल डायरेक्ट.
हा हा हा, मग तेच म्हणतोय मी. मग तसं त्या लोखंड्याला सांगितलंय,
चालेल ना, मग घेऊ दे ना बंच कंडक्टर इकडं,
तसं सांगितलंय लोखंड्याला, तर तिथपर्यंत बंच केबल घ्यायची डायरेक्ट. म्हणजे मग काय विषयच येत नाही ना अडचणीचा कुणाला.
चालतंय ना. बंच कंडक्टर प्लस काय करा, तसं हे ब्रॅकेट टाका इथे.
हा, इथं ब्रॅकेट येणारच आहे, इथं ब्रॅकेट येणार, ते असं येणार आहे आणि एक ब्रॅकेट असं येणार, असं एल मध्ये ब्रॅकेट आहे.
इथं ब्रॅकेट इथं
इथला हा जो पोल आहे ना साहेब, त्या पोलवर काय म्हणला, हा पोल इथं उभा राहिला, हे ब्रॅकेट आलं रोडच्या साईडला म्हणजे इकडच्या साईडला, आणि हे ब्रॅकेट आलं इकडचं.
दोन ब्रॅकेट लावता येतात कधी?
इथं दोन ब्रॅकेट, दोन ब्रॅकेट.
एकदा येतात का पोलला लावला?
तो तिथं एक मध्ये पोल, तिथं एक पोल मध्ये वाढव.
कोण लावणार आहे पोल? कोण लावणार नाही दोन ब्रॅकेट एका पोलला लावतात?
ते लोखंडेने सांगितलंय.
त्याला अक्कल आहे काय? दोन नाही नाही दोन, अहो, दोन ब्रॅकेट बसतात का एका पोलला कधी?
आता ते आता तो काम करताना त्याला विचारा काय होतं
काहीतरी काय सांगताय तुम्ही?
विषय काय झाला, मी काय सांगतो आहे
एका पोलला एकच. हे बघा, एका पोलवरनं तुम्ही वायरी घेता चार ठिकाणी जाऊ शकता, पण एका ह्याच्यावरनं ब्रॅकेटवरनं दोन दोन ब्रॅकेट करता येत नाही पोलला.
हो, हे ब्रॅकेट कशासाठी? ते बंच केबलला सपोर्ट देण्यासाठी इकडचं.
हे बघा, इथपर्यंत कंडक्टर आला ना तर हा एक काळा बंच कंडक्टर सरळ जातो, त्याचा काय प्रश्नच नाही.
हा, नाही तेच म्हणणं होतं की
फक्त आता इकडे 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 काळा त्या टाकायला सांगा बंच कंडक्टर, म्हणजे यांचा प्रश्न मिटून जाईल.
आता आता इथं कसं होतं, ह्यांचा पण मिटवायचा प्रश्न आणि ह्या बिल्डिंगचा पण विषय येतोय ना. इथं पोल आत आल्यामुळे ह्या बिल्डिंगच्या बाल्कनीला पण लागलं नाही पाहिजे, बरोबर. मग आता तो जो मंदिरापाशी जो पोल आहे,
LT लाईनच्या गरज नाही, LT लाईन इकडे.
अहो ही खाली गेली ना, ही लाईन खाली गेलेली, ही लाईन खाली गेलेली आहे ना, मग ह्याचा पोल तिथं आहे मंदिराच्या पलीकडं, मग तिथं बंच केबल घ्यायची तिथपर्यंत आणि इकडे पण बंच केबल घ्यायची, असाच विषय झाला होता तो.
हा हा एकदम एकदम क्रॉस जाईल.
हा, म्हणून मग ते बंच केबल टाकायचं म्हणजे मग कोणाला अडचण
नाही नाही, मग इकडचा इकडचा काय बंच कंडक्टर टाकायचं नाही, यांचा प्रश्न सुटला. मग
मग तर मग इकडचं पण तसंच चालवायचं आहे.
करून टाका मग. बंच कंडक्टर असेल तर काय प्रॉब्लेम नाही.
हा, मग तसंच करायचं ना,
इथं बंच कोटिंगचा कंडक्टर येईल आणि तुमचे ते अंतर पण राहील, त्यामुळे ओपन काही राहणार नाही तिथं.
बर,
लक्षात
म्हणजे आता हे एवढं अंतर राहणार का अजून कमी होणार अंतर?
थोडं थोडंसं कमी नाही नाही तुमचे तर कमी नाही होणार इतकं, कारण तुमचं ऑलरेडी ब्रॅकेट आहे ना,
एवढंच राहणार, एवढंच राहणार अंतर.
हा
ब्रॅकेटवरनं घेतलं की अशी सरळ येणार, फक्त तुमच्या तिथं आहे तेवढंच राहणार.
त्यांना बंच केबल म्हणजे नीट सांगा काय आहे, बंच केबल कशाला म्हणतात काय नाही.
नाही नाही, बंच म्हणजे असं ते ह्याची आपली केबल सारखी येते.
त्यांच्या बरोबर बाकीचे कोण असतील तर त्यांना पण बोलवून घेऊन सांगा.
काय विशेष पूजा?
काय नाही, ते पूजा चालू आहे.
मला पण हा यांनी सांगितलं पूजा आहे म्हणून.
कुठे घेतलं?
हा
ठीक आहे, इथे कसलं
जास्त नाही झाड.
झाड झाड झाड
हा कंड सगळ्या एकत्र.
कधी
बाजूला
बर,
एवढा ही झाला त्याला काय करायचं, अडचणी माणूस वर चढत आलो टाकायला लागला खाली घासायची
हा, पण घासून नाही, आपल्याला अंतर पाहिजे एवढंच म्हणणं आहे. तुम्ही बंच टाका, सगळं करा, मला इमारतीपासून 2-3 फूट 4 फूट अंतर पाहिजे.
त्यांना म्हणलं अंतर भेटणारच की. पहिला कुठलं घेणार आहे?
अंतर मिळणार आहे तुला, मी सांगितलं की राजा
पडलं तरी म्हणजे एवढा काय लोड यायचा नाही.
झाड काढायचं ना तुम्हाला, आम्हाला काय नाही, तुम्हाला काय.
मंगळवारी
मंगळ आपल्या शब्दामध्ये असतो, मंगळ दिवसभर घे.
मंगळवारी पोल पण उभे करायला लावा लोखंडे साहेबांना साईड बाय साईड.
हा घे ना, घे ना, सांग सांग त्याला, मी सांगतो त्याला, मी घेऊ द्या. म्हणजे सुट्टीच असते ना त्या दिवशी, बंदच लाईन असेल, परत घ्यायचे प्रॉब्लेम नाही.
हो बंदच असती ना. मग तेच माझं काय डोक्यात होतं, शनिवारी जर हे केलं असतं तर केबल मंगळवारी ओढून
समा
शनिवारी नको, दिवसभर बंद
घेतलं असतं.
समा
राहणार, लोक बोंब मारणार. काय कर, मंगळवारी आपली लाईट बंद असते, लावतो पण लाईट घे मंगळवारी दिवसभर मंगळवारी
ना मला अडचण नाही काय, मला काय आता असं पण उशीर झालाय तसं पण झालंय माझं.
गाडी
मला
पप्पांना बोला शंभो.
आणतो गाडी आणतो.
आठवड्यात विषय मिटवायचा होता.
ती काय म्हणतात, बंच केबल टाकतो म्हणतात अंतर ठेवून.
खाली घेतला
हा
एसटीला एसटीचा काय प्रॉब्लेम येणार नाही.
तिकडे तिकडे त्रास झाला नाही.
हा मग तेच की बंच केबल टाकतो म्हणतात अंतर ठेवून.
बंद केबल टाकूया, काय प्रॉब्लेम नाही.
त्याला कोटिंग येते रे, त्याला त्याला हात लावला तर काय होत नाही.
कोटिंग येईल आणि असा गट्टा असणार तो, असं आहे ना इथं बंद केलं ते टाकून
सगळ्या
तिथनं कुठं तिकडनं येणार सगळं.
सगळ्या वायरी एकाच ह्याच्यात, ह्या वायरी दिसणार नाही कुठल्या ह्या रोडला.
एकाच म्हणजे त्याला कसं ते दिसणार पण नाही, कोटिंग असतं ना त्याला, चांगलं असतं ते, काय प्रॉब्लेम नाही. आणि काय होईल, तुमच्या तिथं ब्रॅकेट आहे म्हणजे तुमचं आहे ते अंतर तेवढंच राहील, फक्त इथं इथं पोल घातली त्याच्यावर आपण 4 ब्रॅकेट लावणार आहे पुढं, म्हणजे इथं बघा अशा वायरी येतील सरळ, तेवढं तेवढं राहील, राहील राहील तेवढं राहील तेवढं राहील.
आता जेवढं आहे तेवढं थोडंसं अलीकडे चाललं किंवा आता एवढं मला अंतर पाहिजे, बाकी नाही काय.
हे चल सौरभ, यांचं तो
त्यापेक्षा जास्ती लागतो.
हे सगळ्या जाळ्या निघणार वायरीच.
अरे मग तीच सांगतोय तर तुला आता काय साहेबांना
इथनं इथपर्यंत एसटी द्या की टाकून अंडरग्राऊंड
नाही
तुमच्या ह्याच्यातनं द्या की करून, तुमच्या ह्याच्यातनं मग काय तुम्हाला
होत नाही. अरे हे पण आमच्यातनं चालू आहे, मग होत नाही आता. एस्टिमेट नाही केबल टाकूया, केबल लगेच.
रस्ता क्रॉस करायला फक्त द्या म्हणतो मी.
अहो तुमच्यापेक्षा मी मागं लागलो, इथून आहे तिथपर्यंत केबल घेत होतो मी डायरेक्ट.
इथनं इथपर्यंत ठीक आहे, ठीक आहे म्हणा, इथनं इथपर्यंत द्या की म्हणा, रस्ता क्रॉस करतोय, रस्ता क्रॉसिंग करता घ्या ना, सगळी प्रत्येकाला अडचण आहेच ना,
नाही म्हणते ती नाही तयारच होणार.
द्या ना की पार्ट केबल म्हणा, एवढं सगळं करतोय म्हणा, एवढं जर तुम्ही करून देत
त्या दिवशी जाऊन आलो.
सगळं झालं सगळं आता.
नसाल या आपली पोरं आहे.
पण आता मी एस्टिमेट केबलचा आम्ही नाही सर, तुमच्यापेक्षा मी आधी तिथूनच केबल टाकतो.
काय
मी काय म्हणतो
ही ओपन लाईन इथपर्यंत घ्यायला काही अडचण नाही ना, इथनं तिथं रस्ता क्रॉस करायला कशाला कोणाचा तमाशा होणार नाही. अरे CRA कशाला वाढवायची गरज आहे, फक्त इथनं परत तिथं वर उचला ना, बाहेर काढा.
तीच तर विषय आहे ना, ती नाही म्हणते, नाही म्हणते ते सगळं झालं जाऊन बसले
लावलं तर मी केबलचं बघू आता तुम्ही म्हणणं नाही नाही ऐका, मी चर्चा करतो मी.
तुम्ही माझं म्हणणं की साहेब तुम्ही मनावर घेतलं तर हे होईल, आणि CRA कशाला दाखवायची गरज आहे, इथनं परत वर उचलली तुमची झाली, परत चला 2000 रुपये. CRA म्हणजे अंडरग्राऊंड तिथनं घेत असाल तर जा ना तुम्ही,
अंडरग्राऊंड घेतलं तर त्या एकच होता, पण तो ऐकायला तयार नाही.
रस्ता क्रॉसिंगला देणं पाहिजे ना, रस्ता
पर्याय काढला आता त्याची एक्झिक्युटिव्ह तयार होईना नाही म्हणते.
हे काय रे? हा तर मला बोलला तो म्हणून म्हणलं. दिवस नाही नाही, दिवस दिवस दिवसात नाही. काय म्हणतो?
तेवढं द्या
मी काय सांगतो, माझं काय म्हणणं नाही, हे केबलच आम्ही प्रपोज केली होती.
नाही तुम्ही ऐकून घे की मी काय म्हणतोय, तुम्ही प्रपोज, तुम्ही जर प्रपोज केला तर सिस्टीम देणार.
अरे इथं हा पण होता समोर. हे बाबा ऐका, मी आता इथं प्रपोज केली, वरनं रिजेक्ट केलं की परत त्याला हेलपाटे मारायला लागणार. एक काम हॅलो बघ, किती लागेल अंतर घ्या.
तुम्ही इथलं फक्त करा. हे साधारणतः 100-150 फूट लागेल.
त्याला सांगू साहेबाला बघ.
कुठनं कुठपर्यंत?
इथून इथून इथनं रस्ता क्रॉस करून घ्या फक्त.
इथून
ह्या पोलपर्यंत ना?
मग किती? 10 10 20, 20 आणि 20 40 मीटर लागेल, 80 मीटर केबल लागेल.
80 मीटर.
80 मीटर तरी कशाला लागतं?
दोन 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 रन लागतात,
12 मीटरचा.
दोन रन, डबल रन.
डबल रन टाकायला लागणार, एका रनने होत नाही. नाही मी काय म्हणतो, मग तसं करायचं म्हणलं ना तर मग या इथंच पोल घ्यायला लागेल. आता इथं पोल घेतलायच ना आपण.
होत नाही.
मी काय
साहेबांनी सांगितलं की अंडरग्राऊंड करायचं नाही, ब्रॅकेट वाढवा, तुम्ही वाढवायचं असं स्पष्ट सांग.
मला माहित आहे तर मी काय मी आधीच एस्टिमेट करताना म्हणलं साहेब केबल करून तुमच्या लोकांना पण त्रास
त्यामुळे ती काय विषय संपला तिथं अंडरग्राऊंड. नाहीतर मग अंडरग्राऊंड घ्यायचं होतच की विषय.
नाही ऐकलं.
नाही ऐकत नाही साहेब, नाही म्हणते अंडरग्राऊंडला नाही.
सचिन.
ठीक आहे, गळा पंच कंडक्टर टाकून दिला की यांचा प्रश्न सुटून जाईल. हा घेऊया पंच कंडक्टर टाकून. असू दे पोल तिथला, फक्त काय माहिती का, 5 फुटाचं ब्रॅकेट घेऊ.
साहेब काय म्हणतात बघ, हे सगळा बंच कट बंच वायर टाकून देतो म्हणतात, सगळ्या एकत्र वायरी करून
आपण असे हे घेतलेलं नाही, लिंटल 6 फुटाचा
चालतंय.
नाही नाही, बंच
घेतलेलाच आहे ना.
अंतर ठेवून,
बंच कंडक्टर म्हणजे गट्टा असतो आणि त्याच्यावर कोटिंग असते, तुम्हाला काय प्रॉब्लेम नाही, हात लागला काय काय प्रॉब्लेम.
म्हणजे ह्या वायरी काय दिसणार नाही जाळं, सगळं एकत्रच.
पण काय करणार माहिती का, इथून इथं आपण घेणार ना, हाय तसंच अंतर राहील, ह्याच्यात सिंगल एकच वायर आहे.
फक्त सिंगलच एक वायर येणार का? बाकी असं काय काय येणार नाही.
नाही नाही नाही,
बघ, हाय का नाही? हा गेला गेला. आले आले का ती पण
वर गेल्या बघा सिंगल, तसा सिंगल येणार सर, टेन्शन नाही काय तुम्हाला.
सिंगल वायर येणार, ह्या वायर जास्त दिसणार नाही.
सिंगल करूया आणि काही त्रास होणार नाही. मी आहे तर असेल तर तुम्ही सांगा, जेव्हा आपण उडू ना तेव्हा आपण बघूया, तेव्हा मी पण आपण येईल तर आपण मिटून टाकू.
मग काय हरकत बर.
आणि होणार नाही त्रास एवढं गॅरंटी देतो तुम्हाला, काय होणार नाही. हा, आणि तुमचं पण अंतर तेवढं अंतर कमी येईल, उलट जास्त वाढेल इकडं, कारण एकच वायर येणार
हा उलट वाढायला अंतर, वाढायला अंतर.
आमचं तेवढंच म्हणणं आहे, पोल हा
आहे. एक वायर आले की इकडच्या कडेने घेऊया का हो, एकच वायर येणार आहे, अंतर उलट तुमचं पुढे येईल अजून घराच्या.
घराजवळ ना अंतर पोल हल्ला पाहिजे तर हल्ला पाहिजेच पोल, सगळ्यांना त्रास होतोय, पण फक्त वायरी इथं हलवायचं ना आमच्या घराकडे वायरी यायची असं नको.
नाही येणार नाही, येणार नाही सर, येणार नाही, येणार नाही, तुम्हाला गॅरंटी देतो.
सांगतात की साहेब दादा नाही येणार.
चालेल.
पत्र असू द्या, तुम्ही काम झाले की नंतर पत्र द्या आम्हाला की बाबा माझं काम व्यवस्थित झालं, बस.
हा हा, ठीक आहे ठीक आहे.
तू घ्या गाडी घ्या.
आणि काम झाल्यावर परत.